प्रेक्षक मित्र हो नमस्कार. आज आपण बघणार आहोत appiamachikalektar या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे. तर त्या ठिकाणी जो अर्जुन असतो तो एका ठिकाणी येतो आणि त्याला कॅमेरा चेक करायचा असतो की शाळेच्या कॅमेऱ्यामध्ये कुठून ती मनी मावशी कुठं गेली आहे. तिथं एक मुलगा असतो, तो गेम खेळत असतो, पण अर्जुनला खूप राग येतो आणि तो त्याचा फोन फोडून टाकतो आणि म्हणतो, हे बघ, कामाच्या टायमिंगला कामच करायचं. त्यानंतर तो मुलगा म्हणतो, मी दाखवणारच होतो तुम्हाला CCTV camera. त्यानंतर तो मुलगा दाखवतो. त्यानंतर जो मुलगा आहे त्याला चिंचुके फोटो दाखवतो. फोटो दाखवल्यानंतर तो मुलाला कळतं की, त्यानंतर तो मुलगा म्हणतो, ही आहे का ती आजी? त्यानंतर अर्जुन म्हणतो, हो हीच आहे, ती आता कोणत्या रस्त्याला गेली आहे आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर ती कात्रज रस्त्याला गेली आहे असं तो म्हणतो. त्यानंतर जे कदम असतात ते स्वप्नीलला कॉल करतात आणि म्हणतात, स्वप्नील अरे खूप मोठी गडबड झाली आहे. त्यानंतर स्वप्नील विचारतो, काय झालं, काय झालं बापू, का असं बोलताय तुम्ही, नेमकं झालं काय? त्यानंतर कदम बोलतात, काही नाही रे, अरे आपल्या घरामध्ये जी बाई होती ना कामाला, ती दुसरी तिसरी कोणी नसून मनीमावशी आहे. त्यानंतर जो स्वप्नील असतो तो म्हणतो, काय बोलताय तुम्ही, आणि ती तुम्हाला माहिती नाही, इतके दिवस समजलं नाही तुम्हाला? त्यानंतर कदम म्हणतात, हो ना. त्यानंतर कदम म्हणतात, आणि त्या बाईना जी आपला अमोल आहे ना त्याला शाळेतून गायब केलं आहे. त्यानंतर जो स्वप्नील असतो तो डोक्याला हात लावतो आणि त्यानंतर कदम म्हणतात, लवकरात लवकर ये स्वप्नील तू. त्यानंतर स्वप्नील म्हणतो, आलोच मी. त्यानंतर रुपाली विचारते, काय झालं हो? त्यानंतर रुपालीला स्वप्नील सगळं काही सांगतो. त्यानंतर रुपाली रडायला लागते आणि म्हणते, हे सगळं माझ्यामुळंच झालं आहे. त्यानंतर स्वप्नील म्हणतो, तुझ्यामुळं कसं, तू काय केलं आहे तरी, ते बघ आपल्याला लवकरात लवकर तिकडं जायला हवं. त्यानंतर जी रुपाली असते ती म्हणते, हे सगळं माझ्यामुळंच झालं आहे आणि अमोलला काही झालं ना तर मी सोडणार नाही त्या मनीमावशीला. त्यानंतर जी मनीमावशी असते ती गुंडांपाशी येते आणि त्या ठिकाणी त्या गुंडांना म्हणते, हे बघा तुम्ही फक्त मला गावामध्ये माझ्या गावात पोच करा, त्यानंतर मी तुम्हाला लागल तितके पैसे देईन, कारण हा माझा नातू आहे, तुम्हाला माहिती नाही. त्यानंतर ते गुंड म्हणतात, काही नातू आहे आणि तुम्ही असं पळून का चालवलं आहे त्याला, म्हणजे या काही लपड्याचं काम नाही ना. त्यानंतर मनीमावशी म्हणते, नाही नाही लपड्याचं कसलं, अहो ह्यो माझा नातू आहे, माझी सून तिला नेऊन देत नाही, त्यामुळेच मी त्याला चालवलं आहे. आणि हे बघा, तू एकदा आपण गावाकडे गेलो ना त्यानंतर मी तुम्हाला इतका पैसा देईन ना, इतकी जमीन जुमला आहे ना, त्यानंतर वाडा आहे आमच्याकडं, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका अजिबात. त्यानंतर जे मनीमावशी असते ती म्हणते, चला फक्त मला तुम्ही पोच करा, तुम्ही पोच केला ना त्यानंतर मी तुम्हाला सांगते माझ्याकडे किती पैसा आहे. त्यानंतर त्यातला एक जण म्हणतो, तुम्ही तर वाटत नाही त्याच्या तुमचा नातू आहे. त्यानंतर मनीमावशी म्हणते, ए बावळटा, तुला माहिती आहे का मी नैतरणी होते तेव्हा कशी दिसत होते, अरे आत्ता उगं मी अशी दिसते, आणि हे बघ हा माझा नातू आहे, मला लवकर जायचं आहे. त्यानंतर ते म्हणतात, चला आम्ही तुमच्यासाठी टेम्पो केला आहे. तर दुसरीकडं जो अर्जुन असतो आणि जे चिंचुके असतात त्या ठिकाणी असतात, त्यांना ट्रेस लागलेला असतो. तर अप्पी पोलीस स्टेशनलाच असते. अप्पीला तिची मैत्रीण म्हणत असते की लवकरात लवकर अमोल सापडला पाहिजे, कारण अमोल शाळेतूनच गेला आहे कुठेतरी. त्यानंतर तेवढ्या चिंचुक्याचा फोन अप्पीला येतो आणि अप्पी फोन उचलल्यानंतर चिंचुके बोलतो की अर्जुन सर इकडं कुठेतरी गेले आहे, त्यामुळं मला सांगता नाही येणार, पण तुम्ही लवकरात लवकर या, इकडंच कुठेतरी मनीमावशी घेऊन गेली आहे अमोलला. त्यानंतर ही मनीमावशी जी असते ती एका ठिकाणी बसलेली असते. तेवढ्यात ते मुलं येतात आणि मनीमावशीला म्हणतात, ए म्हातारे चल लवकरात लवकर, तुला आम्ही सोडतो, टेम्पो आला आहे, त्यामुळे लवकरात लवकर निघ. तर जे दुसरीकडं जे स्वप्नील सर असतात ते घरी येतात. घरी आल्यानंतर जे बाप्पू असतात आणि जी रुपाली असते, रुपाली खूप मोठ्या मोठ्याने रडत असते आणि त्या ठिकाणी जी रुपाली असते ती म्हणते की हे कशामुळे झालं, त्या मनीमावशीनं माझ्या अमोलला पळवलं आहे, सोडणार नाही त्या मी मनीमावशीला. तेवढ्यात मोना बोलते, हो हे सगळं आप्पीताईमुळे झालं आहे, कारण त्यांना माहीत होतं की ही मनीमावशी आहे, तरी पण त्यांना घरामध्ये थांबून दिलं. त्यानंतर जो स्वप्नील असतो तो म्हणतो जाऊ दे आता. त्यानंतर कारण रुपालीला आठवतं की हे सगळं माझ्यामुळं झालं आहे. आणि तेवढ्या त्या ठिकाणी जे कदम असतात ते म्हणतात, रुपाली त्या दिवशी तुझ्या मनीमावशी बोलत होती ना, तर रुपालीला तेवढ्यात आठवतं, कारण काही वेळापूर्वी ज्यावेळेस हे बोलत असतात स्वप्नील आणि ते, त्यावेळेस रुपालीने सांगितलेलं असतं की मनीमावशीला मीच घरामध्ये घातलं आहे, फक्त आप्पी आणि अर्जुन एकत्र येऊ नये यासाठी. हे सांगितल्यानंतर स्वप्नील सर खूप चिडतात आणि रुपालीला खूप बोलतात आणि म्हणतात, रुपाली त्या ठिकाणी स्वप्नील सरांची पाय धरते, म्हणते मला माफ करा, ही माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. त्यानंतर स्वप्नील सर म्हणतात, तू खरंच ना खूप अवघड आहे आणि हे बघ अमोल जर सापडला नाही ना तर खूप अवघड होईल. त्यानंतर स्वप्नील सर रुपालीला इशारा करतात. त्यानंतर रुपाली म्हणते काही नाही, मी फक्त लाडू देण्यासाठी आले होते. तर दुसरीकडं मोना म्हणते हे सगळं आप्पीमुळं झालं आहे, दुसरं काही नाही. त्यानंतर दीपक म्हणतो जाऊ दे ना, तू गप्प बस ना, आता काय चालू आहे. तर दुसरीकडं जी मनीमावशी असती ती अमोलला घेऊन जायला लागते. तेवढ्यात त्या ठिकाणी अर्जुनची एंट्री होते आणि तो गुंडांना मारायला लागतो. अर्जुन म्हणतो माझ्या अमोलला माझ्या ताब्यात द्या, नाहीतर खूप अवघड होईल. त्यानंतर ती मनीमावशी जी असते ती आपल्या विचारावर ठाम असते. ती म्हणते मी देणार नाही, काय करायचं ते करून घ्या, मी अमोलला सोडणार नाही. आणि गुंड सगळे अर्जुन अवतीभोवती थांबतात. थांबल्यानंतर ती जी म्हातारी आहे ती तिथंच असते आणि त्या ठिकाणी जो अर्जुन असतो तो म्हणतो हे बघा तुम्ही लवकरात लवकर पोलिसांच्या ताब्यात स्वतःला द्या, नाही तर खूप अवघड होईल. म्हातारी म्हणते ए काय बघता रे त्याला, मारा त्याला, कसला विचार करताय तुम्ही, आणि हे पहा माझ्या सुनेने पोलिसांना पण बोलवलं आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर यांना आहे ना याला कायमचा संपवून टाका. त्यानंतर मनीमावशी म्हणते चला मला लवकरात लवकर निघायचं आहे. त्यानंतर जो अर्जुन असतो तो गुंडांना मारायला लागतो आणि त्या ठिकाणी जो अर्जुन असतो त्याच्या डोक्यामध्ये मनीमावशीबद्दल खूप राग असतो, त्यामुळे तो सर्वांना धपाधप कुटतो आणि म्हणतो हे बघा माझ्या अमोलला जर काही झालं ना तर एकाला पण इथून सोडणार नाही.
त्या ठिकाणी मनी मावशी म्हणते मारा रे याला, सोडू नका. त्यानंतर मनी मावशी एका कडाला येऊन बसते. तेवढ्यात त्या ठिकाणी जो अमोल असतो तो थोडा शुद्धीवर यायला लागतो. आल्यानंतर जो अमोल असतो शुद्धीवर आल्यानंतर मनी मावशी पुन्हा त्याला थोडीशी पावडर नाकाला लावते. नाकाला लावल्यानंतर पुन्हा जो अमोल असतो तो बेशुद्ध होतो आणि झाल्यानंतर मनी मावशी म्हणते आता आपल्याला अमोल बाळ, आता तुला मी लांब घेऊन जाणार आहे त्या आप्पीपासून, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, तू माझा नातू आहे. तेवढ्यात त्या ठिकाणी एक जण येतो आणि म्हातारीला म्हणतो चल गं म्हातारे, गाडी आली आहे. त्यानंतर ते सर्वजण गाडीमध्ये बसतात. तर इकडं जे चिंचुके आणि आप्पी असतात, चिंचुके बोलतात आपल्याला कारखान्याकडे जायला हवं. त्यानंतर आप्पी बोलते ठीक आहे आपण सगळे जाऊ, पण ते जे हवालदार आहेत त्यांना सगळ्यांना बोलवा, आपण जाऊ. तेवढ्यात इकडं जी मनी मावशी आहे ती अमोलला घेऊन टेम्पोमध्ये बसते. बसल्यानंतर ती तिथून निघते. निघाल्यानंतर ती म्हणते की आता चला लवकरात लवकर तुम्ही मला गावाला पोच करा, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यानंतर तो जो एक व्यक्ती असतो तो म्हणतो चला आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला आम्ही गावाकडेच पोहोचवणार आहे. तेवढ्यात त्या ठिकाणी जी मनी मावशी असते ते टेम्पो करून चाललेलेच असतात. तेवढ्यात त्या ठिकाणी पोलीस फोर्स पूर्ण आलेला असतो आणि त्या ठिकाणी त्यामधून आप्पीची एंट्री होते. आल्यानंतर अप्पी बोलते मनी मावशी स्वतःला पोलिसांच्या हवाले करा, नाहीतर खूप अवघड होईल. मनी मावशीला आप्पीला बघून खूप आश्चर्य वाटतं, कारण मनी मावशीला काहीही करून अमोलला गावाकडे न्यायचं असतं. तर मित्र हो, भाग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.